आणि काय वाजवायला लागलाय तुम्ही? मी कोण आहे तुम्हाला माहिती नाही? मी आहे हलगीवाला मांत्रिक बाबा. अरे
येऊ दे, ये ये बाबा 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 बाबा, माझा लय मोठा प्रॉब्लेम झालाय बाबा, माझा लय मोठा प्रॉब्लेम झालाय
तू उठून उभा राहा.
बाबा.
मला सांग तुझं नाव काय आहे?
माझं नाव गौरव मोरे फ्रॉम फिल्टर पाडा.
हा.
टाणा.
बस. मला सांग तुझा नेमका प्रॉब्लेम काय झालाय?
बाबा, माझ्या बायकोच्या अंगात भूत येत आहे, भूत येत आहे माझ्या बायकोच्या अंगात.
तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
नाही बाबा.
तू फक्त काम कर, जा आणि तुझ्या बायकोला घेऊन ये आणि माझ्या पुढं उभं कर.
हा. तुम्ही नंतर नाही म्हणायचं नाही.
अरे नाही नाही,
अजिबात घाबरायचं नाही.
अरे हुड, तू बायकोला घेऊन ये.
मग घेऊ.
अरे तुझ्या बायकोच्या भूताला बाटलीत कोंडलं म्हणून समज.
एवढा कॉन्फिडन्स? ठीक आहे.
अरे सकाळी येताना मी एक असं मूलभूत माझ्या या छोट्या बाटलीमध्ये कोंबलंय.
मूलभूत म्हणजे?
भूताचं पिल्लू. भूताच्या पिल्लाला मी मूलभूत म्हणतो. तू जा पटकन, तुझ्या बायकोला तेवढं घेऊन ये.
ये.
प्रसाद खांडेकर.
मी नाही, मी नाही.
पाहुणं काय बोलला तुम्ही?
नाही नाही, आम्ही चर्चा करतोय. प्रसाद खांडेकर काय बाय नाचली, वा बाय वा, एक नंबर. तुम्ही अगदी माझ्या काळजात बसला एवढं असून पण एक नंबर. काय आदा होती तुमची, काय आदा होती, वा काय आदा.
काय आदा? अरे हे महाराष्ट्र केसरीची गादा.
वा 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 पाहुणं धन्यवाद बरं का.
नाही, अरे
पाहुणं कोणत्या गावचं म्हणायचं तुम्ही? आ काय कोणत्या गावचं? हा
मी हे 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 आपलं हित नाही मी हे हात काढू नका की.
कुठलं? कुठलं?
हित नाही, कुठला आहे रे? मी इथला आहे. कराड कर सातारा सातारा.
अगो बाबा, साताऱ्याकडचं.
हा
खाली बसा की.
अयो, आता काय तर
असं गावाकडचं माणूस भेटलं की कसं जीवाला बरं वाटतंय.
अयो, म्हणजे तुम्ही तिकडचंच आहे होय?
होय
आई शपथ. म्हणजे बघा देवानं कशी आपली गाठ मारली आहे.
होय.
आणि तू माझी मारलेली सोडतोय,
ऐ, नाही.
पाहुणा शेतात
हा बोला की.
माझी आहे.
शेतात काय लावलंय?
आता बघा शेतात ऊस आहे.
हा
आता ऊस एवढा मोठा झालाय, आत गेलं काहीच दिसत नाही.
चला, चला तिकडं. काय बी बोलायला तुम्ही, चला चला तिकडे जा.
तू गप्प रे जरा.
अरे ते
आ, तू गप के. तुला कळत नाही का मी बिझी आहे? तो ओट ओट तुझ्या बायकोला घेऊन ये जा.
हा ए अरे ती माझीच बायको आहे.
या, या.
हो, इतकं जोरानं का रडलं? हो, माझ्या छातीत एकदम ट्रेनचं इंजिन धावायला लागलंय बघा. धड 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 धड.
सगळं खरं आहे, पण धूर इकडनं निघत होता. अहो खरं सांगू का बाय, तुमच्या काळजात नुसतं असं धडक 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 तरी वाजत असेल, पण माझ्या काळजात ना फुफ्फुसात पण हलगी वाजत होती.
काय सांगताय?
हम्म.
कशी?
ही काय अशी रत्नकन गपकी छकन गाडगी नाक चिग्गाड कर गाडगी नाक गाडगी नाक गाडगी नाक चिग्गाड कर गाडगी नाक गाडगी रप्पळक डांगळंग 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 राक डांगळंग डांगळंग डांग हकाक डांगळंग टाकळक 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 टाक डंगेंग टाकळक टाकळक डंगेंग टाकळक टाक रंडांग डंग रांडके टाकळ रांडके टाकळ रांडके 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 रांडके
कसं कसं?
का म्हणला
रांडके.
तू रानडुक्कर.
तू काय म्हणत होता रे?
हा हा मी
ही बायकोला का तुझी नशीबवान आहेस तू. अरे एक नंबर बायको आहे तुझी.
हा
पण अशा ह्या एक नंबर बाईच्या अंगात भूत येत.
हा
पण तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे ना.
काय काय हा
मला तू स्पष्ट सगळं सांग, भूत येतं कधी आणि किती वाजता येतं?
किती वाजता येतंय म्हणजे ती ऑलरेडी आलंय. हाच तर प्रॉब्लेम आहे. हिच्या अंगात आहे ना त्या नाचणाऱ्यांचं भूत येत आहे.
अयो, मग ह्यो काय प्रॉब्लेम आहे वे?
अयो मग
अरे का लॉटरी लागली आहे तुला? नो लॉटरी
अरे कसली लॉटरी, लय महागाची लॉटरी ही.
मागायची
हा करा की काहीतरी तुम्ही.
ओ पाहुण,
हा
हा
नुसतीच बडबड करत बसणार की काय फरमाईश बिरमाईश पण करणार?
ए, ती काय फरमाईश करणार नाही, जातो इकडनं.
या साप दिवशी लावीन एक.
साप दिशी असा.
अशी एवढी छान बायको आहे का तुझी, आणि अशी आल्या भूताला असं असल्या बायकोला असं खिकसून बोलते तू होय.
हा
असं खेचून बोलायचं नसतं, तिच्यावर असं थाव करून वरडायचं नसतं, नाहीतर भूत पिसाळत. माझी एक फरमाईश आहे, एक अशी मस्तपैकी फक्कड अशी बैठकीची लावणी होऊन जाऊ दे.
हा, असं म्हणताय?
हा
चला बिदागी काढा की,
थांबा, बसू दे तरी.
बसा लवकर.
तोंडानं बाजूला काय,
हो पाहुणा, चल
बसू द्या बसू द्या, बैठकीला बसतो.
ओ पाहुणा,
अयो, अयो, मी नाही इथं.
पाहुणा बिदागी.
हा बिदागी बिदागी काय बिदागी, मायला या बिदागीच्या ही घ्या.
अगं बाई, या पावलीचं काय म्हणणं ऐकू तरी.
हा
या बाबा वाजव.
तिला म्हणा आवाज वाढीव, आवाज वाढीव.
लावणी संपली.
लावणी संपली एवढ्यात?
हा हा.
एवढ्या पैशात एवढंच मिळत.
पैसे तेवढंच होतात माझ्याकडं.
हा, जिथं पैसा नसतं तिथं ही सुगंधा थांबायची सुद्धा नाही.
हो
सुगंधा चालली.
अरे अयो,
गौऱ्या,
काय
गौऱ्या तू इथं काय करतो?
काय नाही, असंच आलो तू.
हे कोण आहे थुत्तर तोंड?
थुत्तर तोंड म्हणली, तुला बोलली.
मला नाही म्हणली, तुला म्हणली थुत्तर तोंड्या.
नाही नाही, थुत्तर तोंड तुला बोलली.
ती मला डुक्कर तोंड्या म्हणती, तू थुत्तर तोंड्या आहे.
थुत्तर तोंड्या तूच माझ्या नवऱ्याला नादाला लावतोय, माझ्या नवऱ्याला नादाला लावतोय.
हा हा, मेला मेला मेला.
काय
अरे हेच तर आहे, याच्या अंगामध्ये आहे ना सुगंधाची आदा येते, मग ही पैसे घेऊन जाते, परत देत नाही.
ए गौऱ्या, सुगंधा कोण?
काय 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 मला मला नाही माहिती, नाही माहिती, मी नाही मी.
सुगंधा कोण? कुणावर पैसा उडवतो तू?
कसला डेंजर प्रॉब्लेम आहे ह्यो.
अरे हाच तर प्रॉब्लेम आहे. तुम्ही असं काम करा, असा काहीतरी मंत्र म्हणा ना, ती सुगंधाचं भूत हिच्यात राहिलं पाहिजे आणि आमचा पैलवान गेला पाहिजे.
हा हा
ए गौऱ्या, मी कुठं जाणार आणि मला कोण काढणार?
आ कोण कोण यो काढणार आहे म्हणतोय.
काढणार कोण मला? हा काढणार मला, तू काढणार मला?
हा यो काढणार आहे.
नाही नाही, रंबाळंग डंबाळंग डाब मी नाही काढू शकत.
रमण.
अहो तुम्हाला तीन तीन वेळाला फेट मिळाल्यात.
हा
अहो मीच काय ही दोघं पुढं बसले ती पण काढू शकत नाही तुम्हाला. आणि जर काढायचंच असेल तर तुम्हाला अशी लईच घाण करायला लागेल, म्हणजे अगदी सांबाळांग बंबाळांग करायला लागेल.
कसं कसं
संबळंग बंबळंग संबळंग बंबळंग, अरे बारे
कसं
अयो
संबळंग बंबळंग रप्पळक रप्पळक डप्पळक डंगळंग डक रांडकी टक्कळम डक्कळम डप्पळम रप्पळक डंबळंग डंग सई चप्पळक डप्पळक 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 जुजुबी टप्पळक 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 जुजुबी टप्पळक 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 जुजुबी टप्पळक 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 जुजुबी टप्पळक टप्पळक टप्पळक.
इथं काय
वा दादा वा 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 वा
हे काय जुजबी केले कुछ भी रामबाळांग चपळांग रामबाळांग.
नाही ते जाऊ दे, ही
हा
वा वा.
भूत परत येतं कधी?
कधी हे बघा बाई वाड्यावर या असं म्हटलं की ते भूत परत येत आहे.
अरे मग सांगायचं नाही.
हा बघा
बाई वाड्यावर या.
काय काय काय
अरे पळक टपळक.
तुला हाणलं पाहिजे रापळाक टपळाक म्हणून.
ए वाड्या कोणाला बोलवलं?
हा
नाही नाही नाही, मी असं कसं वाड्यावर बोलवीन?
कोणाला बोलवलं वाड्यावर?
वाड्यालाच वाड्यात कसं काय बोलवीन?
आता गेला तू खपला, मला वाड्या म्हटला तुझ्या.
नको नको नको.
काय काय अरे तू काय सांगितलं होतं?
हा
बाई वाड्यावर या म्हणल्यावर ती भूत येत.
त्यासाठी टिकटू निळू फुलेंचा आवाज काढायचा, तिला असं वाटलं पाहिजे मग ती येणार.
मग हे काय माझ्या मातीला आल्यावर सांगणार आहेस का मला? निळफुल्याचा आवाज का?
एकदम डिकटू. हा
वा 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 सुभा
मरतय आज.
काय झालं आता?
एवढं कशाला करतोय? पटकन बोल की.
आता बेरिंग बेरिंग पकडायला लागतं इथे, बेरिंग पकडायला लागतं.
काय करायला लागतंय? आणि तिनं पकडलं हा मग
नको बाबा. गणेश बाकी कवळं दिसत. सांच्याला वाड्यावर रानाच्या मायला भाजून खा. बाई वाड्यावर या.
काय हो?
पाहुणं. वा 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 वा.
आली
पाहुणं, एवढं कावर बावर काऊन व्हायला लागले तुम्ही?
आली सुगंध आली आली सुगंध आली.
काय काय काय
अ पाहुणं, ही सुगंध आली तरी तुमचा हात खाली.
हा
अहो फरमाईश बिरमाईश करा की बिदागी काढा, नाही तर सुगंधा चालली बघा.
नको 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 सुगंध नका जाऊ तुम्ही.
हा
पण तुम्हाला खरं सांगू का,
हा
काय
माझ्याकडे आता पैसेच नाही ते राहिला.
पैसा नाही ते, मग टोपीत काय शिनमाचं तिकीट लपून ठेवलं होय?
अरे हिला कसं काय कळलं टोपीतलं?
लय हुशार भूत आहे. कुठं बी पैसे लपवा, समजा तिला माहिती आहेत.
हम्म पाहुणं द्या की लवकर.
द्या पटकन काढून द्या की.
द्या लवकर पाहुणं.
अयो, गेलं गेलं गेलं.
थांबा की
ऐका,
हम्म, काय
टेंब्यात बसायला लागतं मला.
टेंब्यात? हा
वाजव. या राऊजी तुम्ही बसा भाऊ.
राख राख.
वा वा वा.
संपलं होय.
हा
एवढं ते एवढंच येत.
निदान शब्द तरी पुरा करायचा. अहो बाय, पन्नास रुपये आहेत ती, आणि पन्नास रुपये या रावजी बसा भाऊ. पुढं जी जोडला असता तर तुला काही जीएसटी लागू झाली असती. अहो ते एवढ्या एवढ्या जी मुळे नातं किती बदललं बघितलं. अशी तोंडात नोट अशी तोंडात द्यायची, तीच नोट ववाळणी करून ताटात टाकायला लागली. बाय तुझ्या पाया पडतो, माझ्याकडे आता एक रुपया सुद्धा राहिला नाही बाय.
असं मग कालच्याला जमा झालेला पॅन्टात काढा की बाहेर.
हो आल्या का हे पण कळालं तिला.
अरे तुला म्हणलं ना लय हुशार भूत आहे, तिला समज माहित आहे. देऊन टाक, देऊन टाक.
पाहुणा काढा नाही तर पॅन्टात हात घालू का?
नको, खिसा फाटलाय, इकडला फाटलाय, इकडला आहे का?
नका नका,
आहे ना? दे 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 तिला, दे दे तिला, दे की.
पाचशेची नोट आहे.
हा दे, हा दे.
लवकर द्या ना पाहुणा.
हा हा
ऐका,
थांबा की बसू दे की,
हा
बसा ना लवकर.
मला टेंब्यात बसायला.
थेंब्यात.
वाजव.
अयो
पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा, पिकल्या पाना.
रपक कड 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 रप रप. संपलं. पाचशे रुपये आहे तिथे बघा की. पाचशे रुपये तिनं फक्त पानच पिकवलंय, देठाचा पत्ताच नाही.
पाहुणा पिदा की द्या.
हा
आता एक रुपया माझ्या कुठं राहिला नाही, नाही राहिला.
नाही मग सुगंध चालली बघा.
जाऊ तिकडे.
अरे गेली ती, खाल्ली माती. आता बघ.
गौऱ्या
अयो अयो इथंच आहे.
गौऱ्या तू अजून इथंच आणि या टीचभर बेणं गेलं नाही.
आलं का मला आता बियाणं म्हणायला लागली ती.
तुला का फुटका नाणं म्हणू?
ए बाबा म्हण की बाई वाड्यावर असं म्हण की.
बाई वाड्यावर या.
हा
पाहुणा अहो घामानं बदबदलाय पार.
अयो
पावली द्या नाही तर जाईन मी आल्या पावली.
नाही, माझ्याकडे पैसेच नाही,
नाही
हा
नाहीत पैसे.
सुगंधा चालली.
आता मी
गौऱ्या तू अजून इथंच.
या माया बोल की बोल की.
ए थुतर तोंड्या
बाई वाड्यावर या.
हा,
पाहुणं.
आणि
देणार नाही पैसे.
अरे बोल की.
गौऱ्या!
बाई माझ्यावर या.
ए, तुझा तोंडा श्वास लागायला लागलाय, सतरा वेळा काय बोलायला?
देणार नाही पैसे. माझ्यावर या.